Daryapur शहरातील एकाच रात्री तीन दुकाने फोडणार अट्टल गुन्हेगार गुन्हे शाखेचे जाळ्यात. अमरावती गुन्हे शाखेचे धडक कारवाई की. दर्यापूर तालुक्यात प्रतिनिधी रामेश्वर माकोडे. दर्यापूर येथे बऱ्याच महिन्यापासून घरातील चोरी, दुकाने फोडून चोरी करणारे आरोपी जेरबंद. दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये अनेक दिवसापासून चोरीच्या घटना घडत होत्या. यावर नुकतीच दर्यापूरचे रहिवासी संतोष बबन शिंदे वय वर्ष चौवेचाळीस राहणार दर्यापूर याचे देशी दारूचे दुकानातील नगदी पैसे व काही साहित्य असा चौसष्ट हजाराचा मुद्देमाल आरोपीचे चोरी केल्याची घटना घटना समोर आली. दर्यापूर ते अकोट रोडवर असलेले गजानन टोळे या जिनिंग मधून चोरांनी पीव्हीआर व काही साहित्य असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना समोर आली. गंभीराची दखल घेऊन अमरावती जिल्ह्याचे अधीक्षक विशाल आनंद यांनी लगेच अमरावती गुन्हे शाखेचे पथक यांना आदेश केले असता गुन्हे शाखेचे अधीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली लगेच तपासाचे गती फिरत असतात दर्यापूर, अकोला या ठिकाणी सीसीटीव्ही चेक केले असता गुन्हे शाखेच्या पथकांनी आरोपीला जेरबंद केले. गोपनीय माहितीवरून आरोपी गजानन सोपनराव शिंगाडे राहणार पाचवड गाव जिल्हा जालना याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता याने उघडाउघडीचे उत्तर दिले. यानंतर याला गुन्हे शाखेचे पथकाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता याने दर्यापूर येथे मालोकार ज्वेलर्स, देशी दारूचे दुकान व इतर ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. यामध्ये माझे साथीदार सुद्धा माझ्यासोबत असल्याचे सांगितले. आरोपी राहुल तुजासिंग राजपूत राहणार जालना यांनी सुद्धा आम्ही यवतमाळ, अमरावती, अकोला या ठिकाणी दर्यापूर दुकाने या ठिकाणी चोरी केली असल्याचे कबुली दिली, असे गुन्हे शाखेचे पथकाने सांगितले. पुढील कारवाई अमरावती जिल्ह्याचे अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पी I Karan Kiran Wankhede, Sunil Mahatme, Pankaj Kumawant, Nitin Ingole, Trimbak Manohar, Sunil Bawane, Syed Azmat, Dinesh Kanojia हे कारवाई करत आहे. The sting operation bureau, Amravati.